97, 98, 99 रुपये, 300 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 307 एक वार, दोन वार, 307 रुपये, 8 रुपये, 308 रुपये, 75, 80 रुपये, 81, 82, 85, 86, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 294 रुपये, 295 रुपये, 295 रुपये वसन नानाकर. 56, 57, 58, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67, 70, 71, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये.
मोठं वकील 18 बघा.
300 रुपये, 1 2 रुपये, 3 4 रुपये, 5 6 रुपये, 7 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 311 रुपये, 312 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 314 रुपये इरफान करा. 280, 90 रुपये, 300 रुपये, 1 2 3 रुपये, 4 5 रुपये, 6 7 रुपये, 8 9 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 315 रुपये एक वार, दोन वार, 315 रुपये शांभाऊ. 250 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 271 रुपये एक वार, दोन वार, 271 रुपये सुभाषकर सुभाष.
उत्पन्न बाजार समिती, वार मंगळवार, दिनांक 2/7/2024 रोजी आज कांद्याचे लिलाव झाले. कांद्याची आजची बाजारभाव: गोळे कांदे 320 ते 330, एक नंबर कांदा 300 ते 320 रुपये, थोडा हलका कांदा 280 ते 300, गोल्टा 200 ते 260 रुपये, बदले 100 ते 200 रुपये. ह्याप्रमाणे आजच्या मंचर मार्केटमध्ये बाजारभाव विक्री झालेली आहे.
कांदा उत्पादक शेतकऱ्याला काय सांगते तुम्ही? कांदा बाजार घेऊन आलं पाहिजे का थांबलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी जशी आज 300 रुपयाच्या दरम्यान बाजार आहे, थोडं थोडं कांदे शेतकऱ्यांनी भरले पाहिजे. ह्या सरकारची गॅरंटी नाही का कधी एक्सपोर्ट बंद बंद तर आहेच, आता पुढे काय करीन याची गॅरंटी नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदे हे भरीत राहावे थोडे थोडे आपले.